नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर चांगलेच आहेत आणि चांगलेच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, मस्त मजेत. बघा, आज आपण बनवूया वांग्याचं भरीत. त्याच्यासाठी मोठे, एकदम मोठे वांगे होते, मिट्टूच्या पप्पाने आज सकाळ सकाळी मंडीतून आणले होते. हे बघा, भाजून घेतलेत थोडे असे टोचा मारून आणि तेल लावून त्याला चांगले असे भाजून घेतले. तर बघा, चांगले आपले भाजून झालेत, असे गरमच आहेत आणखी थोडे. आणि इकडं एक छोटा कांदा चिरून घेतला आहे, मोठा असा मध्यम आकाराचा. आणि इकडं आहे आपले हे तिखट मीठ. काहीच नाही टाकायचं, एकदम सोप्या पद्धतीचं भरीत असते माझं. बघा तुम्ही, मीठ टाकून घेतलं. उग किंचित अशी हळदी टाकून घ्यायची, तसं नाही खावा पिणं हळदीचं म्हणून. आणि लाल मिरची पावडर जास्त नाही घालायची, थोडीच घालायची. तुम्हाला जर तिखट जास्त लागत असेल तर तुम्ही तिखट घालू शकतात. आणि हे कांदा बघा, कांदा चिरलेला आहे, चिरून ठेवला होता कांदा. कांदा घालून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा आता व्यवस्थित त्याला. आणि थोडंसं हे तेल घालायचं, थोडंसं कसं, जास्त नाही घालायचं. तुम्हाला आवडत असलं तर तुम्ही जास्त पण घालू शकतात. कांद्याचा वास पण येत नाही एवढा. मग असं तेल थोडंसं टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हाताने पण करू शकतात, पण ते हाताचा लईच राडा होते. तुम्हाला असंच दाखवायला कालवून. त्याच्यासाठी तर पहिलेच फोडून घेतलेत मी वांगे. बघा, सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं चमच्यानी. आणि माझा पंढरपूरचा प्रवास पण खूप चांगला झाला तुमच्या आशीर्वादांनी सगळ्यांच्या. मला जास्त चालता येत नाही, माग बघता येत नाही. पुरी मैत्रिणी होत्या म्हणून सगळ्यांसोबत चांगला झाला माझा प्रवास. अक्कलकोटला जाऊन आले, पंढरपूर, तुळजापूर, येडाई. रेशमाताई म्हणल्याच येडाईचा व्हिडिओ टाका, पण उशीर झालता म्हणून मंदिर बंद झालं, तर मग नुसतं पायरीचेच दर्शन झाले. वरपर्यंत गेलो पण नाही झाले दर्शन, नाही का. हे बघा, असं कालवून घ्यायचं, एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित होते आपलं असं हे भरीत. बघा, अक्कलकोटून काय आणलंय मी तुम्हाला दाखवते. माझी खूप दिवसाची इच्छा होती इथल्या मठामध्ये, तर आम्ही जातोच केंद्रामध्ये दर्शनासाठी दर गुरुवारी आरतीला, म्हणजे जसं घडन तसं जातो तसंही. पण वाटायचं कधी स्वामी बोलविते ना आपल्याला, कधी स्वामी बोलविते. पण खरंच स्वामींनी बोलिलं पण आणि मी गेले पण तुमच्या आशीर्वादाने. बघा, रांगोळी काढली अशी, लक्ष्मीची पूजा आपली अशी.
तर फुलं हे लई यायलेत मंडीमध्ये. हे बघा बघा काय आणलं अक्कलकोटून. मुंगळे किती लागले तर बघा. ज्याच्या नशिबात आहे ते साखर खाऊन जाईन, चहा पिऊन जाईन, जेवण करून जाईन. हे बघा. स्वामींची मूर्ती आणली बघा तुमच्या आशीर्वादाने. स्वामी आपल्या सदैव सोबतच आहेत आणि तुमच्या सगळ्यांच्या पण सोबतच आहेत स्वामी. बघा कशी झाली पूजा मिट्टूच्या मम्मीची नक्की सांगा. आणि मूर्ती तुम्हाला आवडली का नक्की कमेंटमध्ये सांगा. ही पहिले आणली होती, योगीने आणली होती आमच्या पुतण्यानी माझ्या, तर त्यांच्या ह्यानी बघा मला दुसरी इतकी छान मूर्ती बसली व्यवस्थित. मला तिथे इतकी आवडली ही मूर्ती की मी हातात घेतली, सोडलीच नाही, दिली मग त्यांनी मला दुसरी मूर्ती पण. हीच मला एकदम अशी भावली मला. आज मग अभिषेक करून फुलं बिलं मांडले खाली त्यांना, असं व्यवस्थित पूजा केली. स्वामींचा आशीर्वाद आहेच आपल्या सगळ्यांसोबत. आणि बघा मला किती काम आले, तुम्हाला दाखवते चला. काय करा, माझं ऑपरेशन झालंय तरी बी एवढे काम करते मी. माझं ह्याचं ऑपरेशन झालेले मणक्याचं. हे बघा हे येडे दोन आपल्या इकडे आहेत राधा काना. <laughs> बघा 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 कोण आहे बाबा हे, कोण बसलंय बाबा, बोलत नाही, नाही बोलत ही नकटी. इकडं आहे कोको. लेकरांनी कसे खेळ भांडे सांडलेत बघा इथं. काय करा, बारके लेकराशिवाय करमत नाही, मिट्टूशिवाय करमत नाही. बाई दरवाजा उघडा होते. बघा किती काम आले मला आणि केलंय पण मी अर्ध. हे बघा एवढ्या साड्या आल्या तर एक डझनभर साड्या आल्या तर. हे बघा फॉल लावून घेतले तर हे लावलेत सगळे फॉल, एवढ्या साड्यांचे फॉल लावले तर. आणि एवढ्या लावायच्या राहिल्यात आणखी. व्यवस्थित ठेवावं लागतात गिरायकाच्या साड्या, व्यवस्थित लावून द्यावं लागतात. बघा एवढ्या राहिल्यात आणखी लावायच्या, खूप साऱ्या आहेत. 5-6 लावल्यात, 5-6 राहिल्यात. माझे व्हिडिओ आवडले तुम्हाला तर लाईक शेअर सबस्क्राईब करीत जा मिट्टूच्या मम्मीला. आणि जे सबस्क्राईब झाले ते सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. कोको म्याव म्याव बाय. चला या जेवण करायला, वांग्याचे भरीत.